गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी बेसिक तीन स्टेप्स कुठल्या आहेत. तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला नसेल तर आधी इथे वर लिंकवर येणारा तो व्हिडिओ बघा आणि मग हा व्हिडिओ बघायला सुरुवात करा, कारण या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की कॉन्फिडन्स वाढतो पण त्याला कन्सिस्टंटली त्याच लेवलला कसं ठेवायचं किंवा तो वाढवत कसा न्यायचा आणि इतकाही कसा नाही वाढवायचा ज्याचं रूपांतर ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला तुमचं यश व्हिज्युअलाइज करता यायला पाहिजे. आपण एक वर्षांनी कुठे असू हे व्हिज्युअलाइज करत राहा. स्वतःच ते स्वप्न जिथे दिसेल अशा ठिकाणी लिहून ठेवा. रोज ते तुमच्या डोळ्याखालनं कमीत कमी दहा पंधरा वीस वेळेला जायला पाहिजे. मोबाईलची screen, wallpaper is the best place, कारण की तो आपण बघतोच. अशा ठिकाणी स्वतःच्या यशाला व्हिज्युअलाइज करून ठेवा. तुमच्या डोळ्यांना ते दिसायला पाहिजे, जेणेकरून पॉझिटिव्ह थॉट्स आपल्या मनात येत राहतील. बऱ्याचदा आपण हे सगळं जेव्हा करत असतो ना तेव्हा आपण हे विसरून जात असतो की जग बदलतंय आणि या बदलत्या जगाप्रमाणे आपल्याला बदलायची नितांत गरज आहे. त्यामुळे जे काही स्किल्स आपल्याला डेव्हलप करायचे आहेत ना ते स्किल्स आपले गोल्स अचीव्ह करण्यासाठी आपल्याला डेव्हलप करावेच लागतील. काही लाईफ स्किल्स असतील, काही सॉफ्ट स्किल्स असतील, काही टेक्निकल स्किल्स असतील. जे स्किल्स सध्या लागणार आहेत, ज्या गोष्टींचा डिमांड आहे ती गोष्ट शिकायची आहे. एवढं एक जरी सूत्र आपण वापरलं ना तरी आपला कॉन्फिडन्स वाढायला लागतो, कारण आपण बदलत्या काळाप्रमाणे स्वतःला बदललंय, आपण अपडेट केलंय, आपण स्वतःला अपग्रेड केलंय. तुम्ही मला सांगा, एखादा जुना पुराणा मोबाईल आणि आत्ताचा लेटेस्ट आलेला एखादा स्मार्टफोन, असे दोन मोबाईल फोन हातात घेत असताना कुठला मोबाईल हातात आल्यानंतर कॉन्फिडन्स येतो? जो लेटेस्ट आहे. मग तुम्ही जर का स्वतःला लेटेस्ट, अपडेटेड, अपग्रेडेड नाही ठेवलं तर कुठल्या कॉन्फिडन्सनी तुम्ही इतरांसमोर उभे राहाल? त्यामुळे स्वतःचे स्किल्स वाढवण्यावर प्लीज भर द्या. एका महिन्यात भले एक स्किल वाढवायचा असं टास्क ठेवा, कोर्सेस लावा, सर्टिफिकेशन घ्या, स्वतःला अपडेटेड ठेवा. Change is the only thing which is constant in the world. त्यामुळे या बदलाला स्वीकारा आणि त्या अनुषंगाने स्वतःला बदला, तेव्हा कुठे तुमची कॉन्फिडन्स लेवल निश्चित एका वरच्या लेवलला टिकून राहील. आशा करतोय की या व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडत असेल, आवडला असेल आणि आतापर्यंतचा कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, कारण रोजच्या रोज एक व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी मी या चॅनलवर घेऊन येतोय. आता बघूया तिसरी टीप कुठची.
मी तिसऱ्या मुद्द्यामध्ये एवढंच सांगेन की या सगळ्या जर्नीला ना सेलिब्रेट करा. आपण काय होतो, आपण काय आहोत आणि आपण काय असणार आहोत. इथे जर का तुम्हाला अपवर्ड लाईन दिसत असेल ना, तर प्लीज हा प्रवास एन्जॉय तर करा, पण हा प्रवास सेलिब्रेट करा. बऱ्याचदा काय होतं माहितीये का, आपण इथे असतो, आपण इथे पोहोचलेलो असतो, पण कुठेतरी आपण ज्यांच्याकडे बघत असतो ना इतर लोकांकडे, ते इथे असतात म्हणून आपण फ्रस्ट्रेट असतो. प्लीज कंपॅरिझन करू नका. स्वतःचा पेस वेगळा आहे, मी गेल्या व्हिडिओमध्येही सांगितलंय. पण जोपर्यंत ही डेव्हलपमेंटची, अपडेशनची, अपग्रेडेशनची जर्नी तुम्ही सेलिब्रेट करणार नाहीत, छोट्या छोट्या विक्टरीज तुम्ही सेलिब्रेट करणार नाही, तोपर्यंत तुमची कॉन्फिडन्स लेवल टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं कधीच वाढणार. दोन गोष्टी जाता जाता निश्चित सांगायला आवडतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गोल्सना व्हिज्युअलाइज करणं, ते नरेट करत राहणं, ते मनातल्या मनात म्हणत राहणं, सेल्फ टॉकवर विश्वास ठेवणं, सेल्फ टॉकवर बिलीव्ह करणं आणि सेल्फ टॉक करत राहणं मनातल्या मनात, हे खूप जास्त फायद्याचं आहे. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची टीप म्हणजे जे काही आपण फेल्युअर फेस केलंय त्याच्यातनं शिकत राहणं. बऱ्याचदा काय माहितीये का, सक्सेस मधनं जेवढं आपल्याला शिकायला मिळत नाही ना, त्याच्यापेक्षा काही पटींनी फेल्युअर्स मधनं शिकायला मिळतं. त्यामुळे आपल्याला आलेल्या अपयशाकडे वेगळ्या माइंडसेटनी जरी आपण बघायला लागलो आणि काही नवीन शिकायला लागलो तर त्याच्याने आपला कॉन्फिडन्स निश्चित वाढेल. या व्हिडिओचा होमवर्क खूप इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे तुमचं कॉन्फिडन्स जर्नल. कॉन्फिडन्स जर्नल म्हणजे काय माहितीये का, रोज एक चांगली केलेली गोष्ट लिहून काढायची आणि रोज एक स्किलफुली तुम्ही केलेली गोष्ट लिहून काढायची. रोजच्या रोज हे लिहित जावा. दर आठवड्यानी अख्ख्या सात दिवसात आपण काय काय केलंय हे वाचा. बघा, हे कॉन्फिडन्स जर्नल तुम्हाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाईल. कॉन्फिडन्स जर्नलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काही अडचणी असतील, स्वतःवर डाऊट घेत असाल, कॉन्फिडन्स लेवल लो असेल, एक मोठा भाऊ, लहान भाऊ म्हणून मला विचारा. I'll be more than happy to guide you in this journey. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर.